एक मंत्री कॉट वर हातामध्ये शिगाड घेऊन बसलेत टॉवेलवर आहेत बाजूला बॅगा उघड्या पडल्यात त्याही आपण बघितल्या त्या ठिकाणी व्हिडिओ गेम मध्ये पैशाच्या बॅगाच्या बॅगा आणि नोटाच्या नोटा, नोटा। तिथे ठेवून ते, ते खेळताना दिसतायत आहेत परिषदेच्या निवडणुका बघितल्या की महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हा कधी वाटले वाटला गेला नव्हता सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी सत्ताधारी पक्षाच्याच एकमेका पक्षाच्या नेत्यांच्याकडे कसे पैसे आले होते त्याच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी व्हिडिओ दर्शन केलं आपण पाहिलं असेल की एक मंत्री कॉटवर हातामध्ये शिगाड घेऊन बसलेत टॉवेलवर आहेत बाजूला बॅगा उघड्या पडल्यात त्याही आपण बघितल्या काही मंत्री हेलिकॉप्टर मधून पैशाच्या बॅगा ढकलत नेत आहेत पण कपड्याच्या बॅगा होत्या असं सांगितलं तेही आपण बघितलं आणि आता सत्ताधारी पक्षातलेच एक आमदार त्या ठिकाणी व्हिडिओ गेम मध्ये पैशाचे बॅगाच्या बॅगा आणि नोटाच्या नोटा तिथे ठेवून ते खेळताना दिसत आहेत त्याचा अर्थ की महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा पैसा किती आलाय सत्ताधारी पक्षांच्याकडे मला देशाच्या पंतप्रधानांना एक विनंतीवाजा प्रश्न विचारायचा आहे की आपण नोटाबंदीचा निर्णय घेतला आपण संपूर्णपणे त्या ठिकाणी डिजिटल करन्सी वापरामध्ये आणली आता कॅशलेस महा देश करायचा कुठलाही व्यवहार कॅशनी करायचा नाही आणि तुमच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्याकडे एवढी मोठ्या प्रमाणामध्ये कॅश येते कुठून कालाधन हा कालाधन बाहेर काढण्याकरता म्हणून तुम्ही नोटाबंदी केल्यात डिमोनायझेशन केलं त्यावेळेला मग ह्या नोटा आल्या कुठून याच उत्तर आता देशाच्या प्रमुखांनी देण्याची गरज आहे केवळ राज्याच्या नाही तर देशाच्या प्रमुखांनी देण्याची गरज आहे की ह्या एवढ्या नोटा वारेमाप येतात कुठून आणि म्हणून ज्या वेळेला काळा पैसा बाहेर काढण्याकरता म्हणून आम्ही हजारच्या दोन हजार रुपयाच्या नोटा बंद केल्या म्हणून सांगितल्या त्याच वेळेला देशामध्ये काही लोकांना संशय आला होता की हजार दोन हजार रुपयाच्या नोटा बंद करण्याचं नाटक केलं जाईल आणि प्रत्यक्षपणे या देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हा पैसा हा बाहेर येईल आणि तो आता यायला लागलेला गुलाबराव पाटील यांनी म्हटलं होतं की नगरविकास खाता खात्यामध्ये माल आहे त्याच्यानंतर हा घोटाळा का, अंबादा दानवे ट्विट करत पोस्ट केलेला आहे असं आहे की ते काय बोलतात काय नाही बोलतात याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा विधी निषेध राहिलेला नाही कोणाची भीती राहिलेली नाही सामाजिक बांधिलकी आणि समाजाचं एक प्रकारचं जे बंधन असतं नैतिकतेचं ते नैतिकतेचं पूर्णपणे अधप झालेलं हे सरकार आहे आणि म्हणून अशा प्रकारची वक्तव्य सातत्यानं सरकारी पक्षामध्ये आमदार अशा प्रकारचा सभागृहामध्ये विषय मांडण्यापूर्वी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लिनचीट दिलेली आहे की नाही माहिती घेतलीत का कारण असे विषय चर्चेला येण्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री प्रत्येकाला क्लिनचीट देऊन मोकळे होतात प्रत्येक गुन्हेगारला पाठीशी घालण्याचं काम करतात प्रत्येक अत्याचाराला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अत्याचार झालेला नाही असं म्हणून एक प्रकारे तपास यंत्रणेच्या तपासावर ते बंधनच घालतात